तुम्हाला सर्वांना माहिती आहे, बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेच्या विरोधात महाविकास आघाडीने लोकशाही पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये बंदचा बंद पुकारला होता. पण सध्या सध्याच्या सरकारने हायकोर्टाला मॅनेज करून हा बंद बंद पाडायला सांगितला, बंद मागे घ्यायला सांगितला. तरी पण आम्ही नागरिकांचा आवाज, महिलांचा आवाज ते दाबू शकत नाही, म्हणून आज आम्ही हायकोर्टाचा आदर राखून या आणि या अत्याचाराच्या विरोधात आम्ही आज काळी तोंडाला काळी फीत लावून आणि काळे झेंडे दाखवून या सरकारचा निषेध करत आहोत. ज्या नराधमानी हे कृत्य केले त्याला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, फास्ट ट्रॅक कोर्टवर कोर्टमध्ये त्याला हजर करण्यात यावे, हीच मागणी आहे आमची. आणि जोपर्यंत माझ्या बहिणींना न्याय मिळत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील.
आंदोलन हे जनतेचं आहे, आंदोलन हे भगिनींचं आहे, आंदोलन हे नागरिकांचं आहे. आम्ही महाविकास आघाडी फक्त निमित्त मात्र आहोत या ठिकाणी. काल महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. त्याच्यानंतर उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर एक संविधानात्मक मार्ग आंदोलनाचा आम्ही स्वीकारलेला आहे. कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी न करता, पक्षीय बॅनर न झळकवता आम्ही सर्वांनी नागरिकांची सुरक्षा एवढ्याच मुद्द्यावर स्वतःच्या तोंडाला काळं हे लावलेलं आहे, रिबीन लावलेली आहे, काळी फीत लावलेली आहे. आणि सरकार आमच्या मागण्या आमच्या म्हणण्यापेक्षा नागरिकांच्या मान्य मान्य करते का? आज खुलेआम कल्याण डोंबिवली शहरामध्ये गर्द विक्री, जुगाराचे अड्डे, वेश्या व्यवसाय खुलेआम चाललेले आहेत आणि ह्याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. बदलापूरमध्ये जी घटना घडली, अंबरनाथमध्ये जी घटना घडली, कल्याणमध्ये पण ज्या काही घटना घडल्या, हे गर्द सेवन करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून घडल्या. आज माझ्या कल्याणच्या माता भगिनी मुली ह्या ह्या सुरक्षित नाही आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीने आज हे मूक आंदोलन आम्ही राज्यभरात करत आहोत. त्याचा भाग म्हणून कल्याणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये करत आहोत.